अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त श्री swami samarth. मित्रांनो, तुम्ही ती एक म्हण आहे जी तुम्ही ऐकले असेल की दगडाला देखील ठोके पडल्याशिवाय त्याला देव पण येत नाही, बरोबर ना मित्रांनो? तसंच काही आपल्याबरोबर पण आहे. तुम्हाला माहिती आहे का, किती लोकांचा एक प्रश्न असतो की जे बोलतात की पूजा पाठ करणारा माणूस नेहमी दुःखी का असतो? तर तुम्हाला माहिती आहे का, पूजा पाठ करणारा माणूस नेहमी दुःखी का असतो? कारण का त्याचं उत्तर आपलं स्वतःमध्येच आहे, जिथे आपण कधी लक्ष देत नाही मित्रांनो. आणि त्याचं उत्तर खूप छान सोप्या भाषेत स्वामींनी दिलं आहे. तर चला आपण ऐकूया की जास्त पूजा पाठ करणारे माणसं दुःखी का असतात. तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो, काही लोकांच्या आयुष्यात ते ना दुःख ना कायम टिकून राहतं, म्हणजे महिने वर्ष ते दुःखीच असतात. हां, त्यांना सुख म्हणजे काय ते माहितीच नसतं. खूप लोक आपल्या डोळ्यासमोर असे आहेत की आपण नेहमी बोलतो की अरे याचं नशीब असं काय आहे की याच्या घरामध्ये कधी सुखच नसतं, एवढे प्रयत्न करतो तरी देखील समाधानी नाही, हा खूप कष्ट आहे, कष्ट करतो तरी देखील यश मिळत नाही त्याला. तर खरं उत्तर काय माहिती आहे का मित्रांनो त्याचं, की पूजा ना म्हणजे केवळ हात जोडणे नाही आहे ना, तर मन जोडणे, देवाशी एकरूप होणं आहे. खूप वेळा ना आपले हात देवासमोर जोडले तर जातात, पण आहे ना एक मनात आहे ना आपल्या एक भीती चालू असते, एक चिंता असतो, मत्सर असतो, राग असतो आणि काही ना अपूर्ण झालेल्या म्हणजे अपूर्ण अपेक्षा आपल्या खूप ज्या पूर्ण नाही झाल्या आहेत त्यांचे विचार आहे ना सारखे चालू असतात आपल्या डोक्यामध्ये. बघा ना, कित्येक लोक असे असतील की मंदिरांमध्ये जात असतील, देवापुढे हात जोडले, आपलं दुःख पण देवासमोर सांगता आहेत, पण आहे ना ते सांगताना देखील आहे ना आपलं मन, आपलं डोकं दुसरीकडेच आहे कुठेतरी, मनामध्ये वेगळेच विचार चालू आहे, देवाशी बोलतो काय आहे आणि विचार काय करतो आहे. तर आपल्या मनात येण्याआधीच तर देवाला सर्व समजून जातं ना मित्रांनो की आपण काय बोलतो आहे आणि आपण वागतो काय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे मित्रांनो, की काही जण आहे ना देवाकडे फक्त मागायला जातात. हां, फक्त मागतात, मला दे, मला दे, मला दे. अरे पण देणार कसं, जेव्हा तू स्वतःला बदलायची ताकदच नाही ठेवत आहे, तू स्वतःला बदलतच नाही आहे. देव नेहमी बोलतो की मी तुझ्यासाठी हजारो दारं उघडू शकतो, पण तू तुझा पाय पुढे टाकायची तुझी क्षमताच नाही आहे. तू प्रत्येक गोष्टीला घाबरतोय, सत्याच्या मार्गावर चालणं तुला जमतच नाही आहे, तर मी तुला कसं काय जे मागतोय ते देऊ. तुझा पाय ज्या दिवशी तू तुझा पाय पुढे टाकेल ना, तर तुझ्या दोन पायाच्या पुढे माझा पाय असेल, मी तुझ्याबरोबर प्रत्येक वेळेस चालेल. पण जोपर्यंत तू स्वतःला बदलत नाही तोपर्यंत देव काही करू शकत नाही मित्रांनो आपल्यासाठी. जर आपण जीवनात प्रयत्नच केला नाही, जबाबदाऱ्यांपासून पळतच राहिलो आणि फक्त देवाकडे देव मागितला, तर देव दुःखच देणार आपल्याला, आपल्याला सुख नाही देऊ शकत.
कित्येक लोक असे आहे ना की ज्यांच्या आयुष्यामध्ये डिसिप्लिन नावाची गोष्टच नाही आहे. हां, म्हणजे ठरवतं काय आणि वागतं काय, डिसिप्लिनच नाही आहे. किती वेळा असं होतं ना की आरती चालू आहे, आपण आरती बोलतो पण आहे, पण बोलण्यात देखील इतका कडूपणा आहे, डोक्यात वेगळेच विचार आहे, दारिद्र्यता भरली आहे अंगामध्ये, लोकांबद्दल वाईटच बोलतोय, वाईटच विचार करतोय, जप होतोय पण वागण्यात नम्रताच नाही आहे. देवाला हार फुलं टाकतोय, वाहतोय, पण मनात काटेच भरलेले आहेत आपल्या. जिथे मन आणि वर्तनच जुळत नाही तिथे सुख कसं येणार मित्रांनो, सांगा तुम्ही. काही जण आहे ना, काय होतं की काही जण पूजा ना भीतीपोटी करतात, म्हणजे मनात कुठेतरी भीती असते, नाही केलं तर काहीतरी वाईट होईल, अशा भीतीने केलेली पूजा ना मित्रांनो शांती देत नाही कधीच मनाला. देव भीती मागत नाही आपल्याकडे, देव आपल्याकडे विश्वास मागतो. देवाला प्रार्थना हवी असते मित्रांनो, पण ती मनापासून केलेली प्रार्थना हवी असते. देवाला पूजा हवी असते, पण ती प्रामाणिकपणे केलेली हवी असते. देवाला जप हवा असतो, पण तो कृतीसह केलेला लागतो. मन स्वच्छ नाही तर विचार स्वच्छ नाही मित्रांनो. घरात सौम्य बोलणे नाही आहे तर शांतता राहणार नाही तुमच्या घरामध्ये. तुम्ही जर एखाद्याला माफ करू शकत नाही त्याच्या चुकीवर, तुमची म्हणजे देवाने आपल्याला काय सांगितलं की जो क्षमा करतो तो सर्वात मोठा हे असतो. पण नाही, आपल्याकडे तेवढी पात्रताच नाही आहे की आपण कोणाला माफ करू वगैरे शकतो. कोणाला दुखवलं तर आपण लगेच सावरून घेऊ शकत नाही मित्रांनो. दररोज थोडासा चांगुलपणा जर केला ना तर आपल्याला कोणाकडे काही मागण्याची गरजच पडणार नाही मित्रांनो. देव न मागताच आपल्याला सर्व काही देणार आहे. काही काही लोकांचं काय होतं, पूजा करणं म्हणजे त्यांना असं वाटतं की सगळं झालं, पण नाही, असं नाही होत. पूजा म्हणजे नुसतं मंत्र नाही आहे ना, पूजा म्हणजे वर्तन आहे. देव बोलतो की जप केला पण लोकांशी प्रेमाने बोललं तर त्या जपाचं तुला फळ नक्की मिळेल. आरती केली पण तुझ्या घरातच शांतता नाही आहे तर तुला त्याचं फळ कसं मिळेल? प्रार्थना कर पण आयुष्यात प्रयत्न कर. फक्त पूजा केली तर मन शांत नाही होत मित्रांनो, पण पूजेनुसार चाललं ना तर जीवन नक्की शांत होतं. असंच आहे मित्रांनो आपलं पण. तुम्ही काय मी काय सर्वजण सारखीच आहेत की असं कोणीच एवढं साफ मनाचं नाही आहे की कोणाबद्दल द्वेषच नाही आपल्या मनात, बिलकुल नाही मित्रांनो, प्रत्येक जणामध्ये आहे. पण इथे ना हे कुठे ना कुठे थांबवलं पाहिजे, कुठे ना कुठे शांत करायला पाहिजे. आपल्या स्वतःमध्ये आपण काहीतरी बदल करायला हवा मित्रांनो. त्याच्याशिवाय ना देव आपल्याला नाही पावणार कधी, देवाचं आपल्याकडे लक्षच जाणार नाही. म्हणून आहे ना आधी स्वतःमध्ये परिवर्तन करायला हवं, तेव्हा आपण घरामध्ये सगळं काही बदलू शकतो. आणि घरामध्ये बदलण्यापेक्षा आपण स्वतःला बदललं ना तर आपोआप आपोआप सगळ्या गोष्टी चांगल्या घडत जाणार आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला हेच सांगते की स्वामी जसं सांगतात की आधी स्वतःला बघा, स्वतःला बदला आणि नंतर जग बदलण्याचा प्रयत्न करा. तेच आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला देवाकडे काही मागण्याची गरज पडणार नाही. तुमच्या मनात येण्याच्या आधी स्वामींना तेच बरोबर समजेल आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. श्री swami samarth.